खरं तर बारामतीमध्ये आपल्या पक्षाने सुप्रिया सुळे यांना उमेदवारी पाठिंबा दिलेला आहे. त्याच धर्तीवरती अद्यापही माढ्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार ठरलेला नाही आहे. म्हणजे अशी शक्यता आहे का की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला राष्ट्रवादी पाठिंबा देईल? कारण मोहिते पाटलांचा प्रवेश होणार असं गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे, मात्र अद्याप कुठल्या हालचाली नाही आहेत. काय परिस्थिती असू शकते, असं होऊ शकतं?
आपण या ठिकाणी पाहिलेला आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्या सगळ्या उमेदवाराची जर आपण लिस्ट पाहिली तर कुठल्या ना कुठल्या प्रस्थापित कुटुंबातनं आलेल्या कार्यकर्त्याला त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. राज्यातली त्यांची सगळी लिस्ट पहा, कुठल्याही नौका असेल किंवा विस्थापित कुटुंबातनं पुढं आलेला, संघर्षातनं पुढं आलेल्या कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं मी जर या ठिकाणी माझ्या ठिकाणी दुसरा प्रस्थापित कुटुंबातला कोणतरी उमेदवार असला असता तर राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना 100% या ठिकाणी पाठिंबा दिला असता. केवळ आणि केवळ मी विस्थापित कुटुंबातला असल्यामुळं ती त्या ठिकाणी पाठिंबा देऊ शकत नाहीत.
तुमची फाईट कोणासोबत असेल असं तुम्ही तुलना करता?
या ठिकाणी मागच्या 10 वर्षाचा आपण जर लेखाजोखा पाहिला तर या 10 वर्षामध्ये भाजपच्या विरोधात प्रचंड अशी लाट आहे. त्यामुळं भाजप हे तिसऱ्या नंबरवर असेल मला वाटतंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि वंचित बहुजन आघाडीची फाईट होईल असं मला वाटतं.
नाही, माझा असा प्रश्न होता की तुम्हाला पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस देईल का? कारण बारामतीमध्ये
मी विस्थापित असल्यामुळे ती पाठिंबा देऊ शकणार नाहीत.
उमेदवार देतील का?
उमेदवार 100% देतील आणि त्याला उमेदवाराला पाडण्यासाठी सर्वस्व ताकद पणाला लाव. म्हणजे माझ्या ठिकाणी जर प्रस्थापित कुटुंबातला या ठिकाणी कोण असला असता तर त्याला पाठिंबा देण्याचा त्यांनी विचार केला असता.
म्हणजे शरद पवार हे प्रस्थापित नेत्यांनाच उमेदवारी देतात असा आपला आरोप आहे का?
नाही असं
पाठिंबा
100% तुम्ही त्यांची लिस्ट काढून बघा, त्यांच्यातला नवीन कोणतरी एखादा तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि त्याला उमेदवारी दिली असा एखादाही कार्यकर्ता नाही.
म्हणजे सुप्रिया सुळेंना प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिलेला आहे, असं पण उलटं पण होऊ शकतं ना. प्रकाश आंबेडकर यांनी समजा आदेश दिला तर तुम्ही पण त्या राष्ट्रवादीच्या
नाही म्हणतात.
माढ्याला.
उमेदवाराला पाठिंबा द्या.
किंवा तुम्ही तसा प्रस्ताव मांडताय का राष्ट्रवादीकडं?
आम्ही तसा प्रस्ताव मी स्वतः मांडण्याचा अधिकार नाही, प्रस्ताव मांडण्याचा अधिकार आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबाला आहे. त्यांनी जर प्रस्ताव मांडला तर ती त्यांच्या स्तरावर तो निर्णय होईल.
नाही, आता समजा त्यावेळेस त्यांनी प्रकाश आंबेडकर यांनी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीच्याच उमेदवाराला पाठिंबा द्या, कारण आपण बारामतीला दिलेला आहे सुप्रिया सुळे, तर तुम्हाला पण द्या म्हटलं तर तुमच्याकडे काय प्लॅन बी तयार आहे का तुम्ही पाठिंबा द्या?
अजिबात प्लॅन बी तयार नाही. तशा प्रकारची परिस्थिती देखील या ठिकाणी उद्भवणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीची विनिंग सीट माढ्याची आहे अशा प्रकारचा सर्वे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा झाल्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या उलट प्रचारासाठी ताकदीनं या ठिकाणी सुजात साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, वंचित बहुजन आघाडीची टीम असेल, हे पूर्ण ताकदीनं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उतरणार आहे.